नवरात्रीला आता अवघे काही दिवस राहिलेले आहे, त्यामुळे तरुणाई सध्या दांडिया गरबा खेळण्याच्या तयारीला लागली आहे. यंदा दांडिया किंवा गरबासाठी लेटेस्ट पॅटर्नचे लेहंगा घागरे घ्यायचे असतील तर हे युनिक पॅटर्न्स एकदा बघून घ्या. नमस्कार, ट्रेंडिंग फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. महिलांना सध्या ट्रेंडमध्ये असणारे घागऱ्यांचे डिझाईन किंवा ट्रेंडिंग पॅटर्नमध्ये पाहायचे असतील तर हा व्हिडिओ नक्की पहा. संपूर्ण प्रिंट असलेला सिल्क घागरा खूप छान लुक देतो. शिवाय हा घागरा तुम्ही दांडिया व्यतिरिक्त अन्य ठिकाणी घालून जाऊ शकता, जेणेकरून त्या घागऱ्याचा वापर हा बराच ठिकाणी होऊ शकतो. सध्या असे एकाच कलरमध्ये असणारे घागरे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. हा एक घागरा देखील त्या प्रकारचा आहे. हल्ली कॉन्ट्रास्ट शेडपेक्षा ब्लाऊज, ओढणी घागरा असे सगळे एकाच शेडमध्ये असणारे घागरे जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाटेल तेवढे रंग मिळू शकतात. घागऱ्यांचा हा एक अगदी नवा प्रकार बघा. हा घागरा दोन रंगामध्ये उपलब्ध आहे. असा पॅटर्न सध्या इनमध्ये आहे. सध्या कलमकारी वर्कचा घागराही तुम्ही घेऊ शकता. हा घागरा कॉटनचा असल्याने दांडिया खेळण्यासाठी अधिक आरामदायी सुद्धा आहे. यावर तुम्ही छानसे ऑक्सिडाइज दागिने घातले अगदी आकर्षक लुक मिळेल. शिवाय दांडिया किंवा गरबा व्यतिरिक्त तुम्ही अन्य समारंभात सुद्धा असा घागरा घालू शकता. असा टिपिकल राजस्थानी लुक देणारा घागरा तर नेहमीच सगळ्यांना आवडतो. सगळ्यांना असा घागरा ऑनलाईन शॉपिंग ॲपवर किंवा मार्केटमध्ये बाजारपेठामध्ये सुद्धा वेगवेगळ्या रंगामध्ये मिळू शकतो. मैत्रिणींनो, नक्कीच घागरा घेणार असाल तर तुम्ही राजस्थानी घागरा घेऊ शकता. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.